हे टाक, हे बघ, आहेत दोन चार आहेत, टाक. हां ओके.
आत्ता आलं चिंबोऱ्यांना पाहिला आणि नंतर जाणार पाग आहे. तर इथं तात्या पहिला धावत गेला पुरं सगळा जोरायच्या आधीच. पहिलीच मोठी चिंबोरी धरलीस काय? हो हो हो, याला येतं का धरता?
हम्म.
ही बघा काम 25. तात्या डायरेक्ट धावत आला इथं, काल दिसलेली वाटतं तुला.
चांगलीच आहे, टेंगे टेंगे.
आणि एकदम चांगली सापाडी टेंगे टेंगे. ए टिकर ना कुठं दिसलीस? ही बघ कडक, दाखव दाखव दाखव. पिला बिला सोरलेली मस्त कडक साईजची चिंबोरी.
पक्की चिंबोरी.
चिंबोरी दादा चिंबोरी गावली र. हो हांडी चिंबोरी भेटली. एक रावण मारला मस्त साईजच्या 3-4 चिंबोऱ्या भेटल्या. आता या चिंबोऱ्या जातीन घरी. तर बघा या चिंबोऱ्या चालल्या घरी आणि आता आम्ही जाऊ पागायला. नमस्कार मित्रांनो, आमच्या मैसाडीने तुम्हाला दाखवण्यासाठी आता पुन्हा एकदा आलो आपण नदीवर. लास्ट टाईम आलो होतो तेव्हा वांबी भेटलेल्या आणि आज 2-3 दिवस पाऊस पडला त्यामुळे राहुल आलता काल चिंबोऱ्यांना, त्याला बोलतो शिवडा दिसलेला. तर चला आज आपण शिवडा पकडणारच, कारण की आज पागेर माझ्या हातात असणार आहे.
ही
आणि आज तुम्हाला नवीन काय असावं तर नवीन असं आहे की आज जेवढं काही ज्या आम्ही बिहाइंड the scenes असतात, म्हणजे आम्ही एकामेकाला कसा ओरडतो आणि शिव्या पण असतात, पण आज आम्ही शिव्या नाही देणार, ओरडायचं काम तर करू, पण ते ओरिजिनल जे असतात सीन्स ते तुम्हाला पाहायला भेटतील. तर हा बघा, आज त्या दिवशी पण आलतो पण पाणी जाम होता, आज पाणी कमीच आहे. तर आज पागेराची धुरा माझ्या हातात आहे, तोच पागेर. आणि आज मी त्या दिवशी राहुलनी घालवला शिवडा, तर आज तोच शिवडा मी धरणार.
कडक रे.
कैसे कैसे चिल्ला चिल्ला के स्कीमें बता रहा है तू. भेंड मलिया भेंड मलिया आला आला डायरेक्ट वरती आला आहे.
लाला.
हा बघा दानकी आहे भेंड माल्या.
अजून एक आहे.
अजून एक आहे कट
हम्म.
कासव
असं बरोबर.
कुठे?
हां.
वा कडक दोन भेंडमाले आलो.
आज मल्यांची काम 25 आहे, मल्यांचा काम 25. शिवडा आपल्याला भेटणारच, किती पण काय पण करा, शिवडा आपण करणार. बॅटरी लांब ना मार, कशी लांब ना मार. बिस्कुट कॅमेरा बघतो, बॅटरी बघतो, फिरव ते तिथं उभा राहा, चालत राहा, ते पुढं मार. चल, कैसा गुंडा बनेगा?
गुंडा ही हूं मैं.
कसला घंट्याचा गुंडा आहे
हवा हवा हवा
काय? अरे भेट माझ्या, भेट माझ्या,
आला आला वटे झाला.
डायरेक्ट वरती. अरे वाम पण आली,
दोन आलं, दोन मले आलं.
वाम पण आली. आज उपास आहे
घेतोस काय तुला?
मग
हा
डायरेक्ट गांजीत घ्यायला लागेल.
तेच नाही का?
ते बघ, एक वांब आली बारीकशी, तिला आपण डायरेक्ट काटा लागला. काल राहुलच्या पण लागलेला असा ना काटा लगा. वरती दाखव, आई लगा. ये देखो, ये है वाम, ये देखो, इधर दाखव, ये निघता ही नहीं. एवढा आरके है का समज पण नाही रहा ये निकलेगा की नहीं. वो टाईट हो गया पुरा. वाम काढताना पण स्वतःला पण अडकवून धरतं. फायनली निघतोय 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 निघतोय. आणि ही बघा निघाली. बागेर शेंडी बघ. चल चल आज चल, खालच्या खालच्या अंगठ्यात धर. हा आत्ता ते मले कुठं हातीन वो निकालते है हम. किधर है मले? आया है भेंड मले. हे बघा कसलं दंती आलं, हे बघा सपाटी आलं दोन.
झाला पण खायला.
हे नवीन टेक्निक आहे. मांडला मांडला पाच बसला. ही टेक्निक महागात पडल.
पण हे अशी हल्ला कडकच आहेत रे.
काय मध्ये ना
कडक
टाईटच आहेत ते डायरेक्ट. ते असं आहेत का ते नुसतं गाबोल्याच आहेत त्यांच्यात.
दागरा पण गाबोलीसारखी आली.
सापट
कपाट कुठे गेलो ते मध्ये तर काढून घेऊ दे. त्या असं कडकच साईज मध्ये आले दोन. ये रे, तिघांना पण धरू का एकदाच?
येड लागला.
तिन्ही मध्ये एकदाच टाकणार तिन्ही. राहुलची हवा टाईट. तू धर, मी घेते घे पिशवी घेते मी. ते सोड. हा एक छोटा गेला. हा बघा, प्युअर प्युअर अंडा. हे बघा कुठं आहे रे, प्युअर अंडा, प्युअर अंडा. सध्याचं भेंड मले. हे बघा कसलं आहे कडक मध्ये. हे आबा भेंडा बघ, भेंडा बघ. आला काय?
आला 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 आला.
काय वांबाच आली
वाम पण आली,
पुन्हा एकदा वांब आली. काय चाललंय हे? भेंडा कुठे गेला मग?
भेंडा पण असेल. नाही आला.
भेंडा नाही आला पण वांब आली.
जे आलंय त्याच्यात आनंद मान.
जे आलंय ना त्याच्यामध्ये समाधानी माणूस राहायला पाहिजे. पण आम्ही शिवडा धरणार एवढी गॅरंटी आहे आज. काय शिक्षण काय सांगतोय राहुल तुझं? तर शिक्षण
शिवडा दिसला डायरेक्ट भेटणारच बा.
आतापर्यंत राहुलने 2 शिवडं घालवलेले आहेत. म्हणजे मला एकतरी धरणच आहे. ही बघा वांब, हे कशी आहे ती तर कारण माझा कांब आतापर्यंत.
लांब.
हे बघा कचके काम तर पक्का झालाय, जास्त फिरलोय पण नाही. पाऊस आला काय?
हो हो, घे घे घे. हे बघ जाम आहेत. घे हा पुढे एवढा.
राजाजी आहे क्या? राजाजी त्यांच्या मध्ये तरी आहे क्या? आणि आले भेंड मले. काम झाला 4-5
डायरेक्ट ते जामच होतं कातल्यावर.
आणि काम झाला एका शेवात. पहिला काज बघ.
दादूस आता जरी ते आपले 1.5 बोटे आणून टाकले ना त्या कातलावर वरच्या, तरी पण जाम लागतील मध्ये
कुठल्या?
त्या.
सध्या तुम्हाला ह्या शेवात किती आलं ते सगळे एकत्र करून दाखवतो. हे बघा, ही नवीन टेक्निक, गळ्याला फास लावून मासं एकत्र करण्याची.
<laughs>
हे बघा, हे बघा भेंड्या बघा कसलं भेंड्या. सध्या तरी दोन इथे एकत्र करू आपण, हे सगळंच करायचं.
तीनच आहेत ना किती आहेत? तेव्हा आला पुढं.
तीनच आहेत,
मला तर तीनच दिसलेलं.
तीन आहेत, खवलींसारखं आहेत ते.
हो
हे बघा वल्गनीचं कचकं भेंड, म्हणजे आता लवकरच valgan लागणार आहे. आपला अंदाज होता 18 ते 20 पर्यंत लागल, पण मला नाही वाटत 18 ते 20 पर्यंत काढल. पाऊस हा लागला तर डायरेक्टच हे जाऊन चालणार नाही. मग अशी दोन मले घालवलं असंच, मोठा नाही घालवला, मोठा घालवला तर राहुल शिव्या खाईल. नुसतं शेव टाकला ना तरी पण मले जाम येत राहतील वाटतं, असं वाटतंय. कारण की माल्या जाम आला नेलाय, जाम याऱ्यासारखा आलाय मल्या.
हो. अरे त्याने त्या खालचा ढात मग त्याला कसलं भेटलं असतं ढात.
त्याला ना
1.5 बोटे टाकलेले त्याने अख्ख्या ढवभर. आज जरा बेस वाटतंय मोठं मले भेटलं तर.
धरताय कोण, धरताय कोण बोलून
काय धरतय कोण म्हणजे दाखवतय कोण?
काय दाखवतो कोण मला जातोय का? तर मित्रांनो आपली मासेमारी गांजवीभर झाली. तर तुम्हाला आता दाखवतो आपल्याला किती मले भेटलेत ते, आणि दोन वामी भेटलेत. शिवड्यात आता काही दर्शन झालं नाही, बहुतेक आपल्याला शिवडा वल्गनीतच पहिल्या शेवात दोन असा टार्गेट आहे आपल्या 9 पारी पागेराचा. तर चला आता तुम्ही आपल्याला मोठे मोठे भेंडमले कसे भेटले ते तुम्हाला दाखवतो. तर हा आपला पागेर, पागेराने केलेली मासेमारी तर तुम्हाला दाखवतो. हे बघा मस्त भेंडमले. असं वल्गनीला हजारोच्या लाखोच्या संख्येने चढत असतात. आणि एक वांब, पिलकाटी वांब आपल्याला पागेरात आली म्हणून धरली, नाही तर आपण पागेरात नाही आली का आपण नाही धरत ना.
अजिबात नाही.
दोन आलत्या ना, कुठे गेली एक पागेरात?
दोन आलतं एक असं.
आणि हे बघा कसलं दणके, टंबर टंबर टंबर. हे बघा भेंड भेंड झाला काम. एवढं भेंड भेटलं तरी बाद झाला. आणि ह्या भेटल्या दोन कचक्या वांभी. तर ही आजची पाग मासेमारी वल्गनीच्या किती 10 दिवस पकडू काय, आजची 12 तारीख ना, 6 दिवस आधीची मासेमारी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
6 दिवस आधी.
आणि आवडली असेल तर एक छोटासा लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला थोडा सपोर्ट भेटतो आणि आपला जो व्हिडिओ आहे तो अनेक लोकांपर्यंत पोहोचत असतो. तर तुम्ही आपल्या ह्या मासेमारीला एक लाईक तर करायलाच पाहिजे.